पेण तालुक्यातील बोरी ग्रामपंचायत हद्दीतील अधिनियम कलमाबाबत सरपंच व ग्रामसेवक अधिकारी यांच्या विरोधात 39 आणि 39(1) अन्वये प्रकरणाची चौकशी विस्तार अधिकाऱ्यांमार्फत सुरू असताना विद्यमान सरपंच यांच्या पतीने चौकशीत हस्तक्षेप करत उपसरपंचांना शिवीगाळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याआधीही सरपंच यांच्या यजमानांनी उपसरपंचांना शिवीगाळ केली असून याबाबत निषेधाचा ठराव घेण्यात आला होता. याबाबत सविस्तर वृत्त असे की उपसरपंच स्वप्नील कोठावळे यांनी दिनांक 10/2/2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी Raigad जिल्हा परिषद अलिबाग यांच्याकडे आमदार निधीचा उपहार केल्याप्रकरणी 39/39(1) अन्वये अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत कार्यालयात विस्तार अधिकारी चौकशीसाठी आल्या असता सरपंच यांच्या यजमानांनी कोणतीही परवानगी न घेता कार्यालयात येऊन चौकशीत हस्तक्षेप केला. ही बाब उपसरपंच यांनी विस्तार अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिली, परंतु विस्तार अधिकारी राजकीय दबावामुळे तसेच ग्रामविकास अधिकारी हे त्यांचे कर्मचारी असल्याने त्यांना पाठीशी घालण्याच्या उद्देशाने त्यांनी चुकीचा एकतर्फी अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केल्याचा आरोप स्वप्नील कोठावळे यांनी केला आहे. याबाबत माहिती देताना उपसरपंच स्वप्नील कोठावळे यांनी सांगितले की बोरी ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायत कार्यालय ते हनुमान मंदिर सभामंडप हे आमदार निधीतील मंजूर कामाचा ठराव मीटिंगमध्ये न घेता परस्पर बांधकाम खात्यात देण्यात आला होता. त्या ठरावात मासिक सभेत गैरहजर असणाऱ्या सदस्यांचे नाव अनुमोदक म्हणून टाकण्यात आले होते. सदर बाब उपसरपंच यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी याबाबत मीटिंगमध्ये विचारणा केली. त्यांनी माहितीच्या अधिकारात मागितलेल्या कागदपत्रांमध्ये सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी संगमताने कागदपत्रे बदलली असल्याचे दिसून आले. ग्रुप ग्रामपंचायत बोरीची मासिक सभा दिनांक 14/8/2024 रोजी ठराव नंबर 27(1) मध्ये आणि तोच ठराव इतिवृत्तामध्ये 28(1) असा दिसत आहे. या ठरावात अनुमोदक म्हणून दुसऱ्या सदस्यांचे नाव खाडाखोड करून दस्त बदलण्यात आले आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 37 अन्वये कोणताही ठराव दुरुस्त करण्यासाठी अगर रद्द करण्यासाठी 3 महिन्यांचा पुरेसा अवधी देण्यात आलेला आहे. मात्र सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांनी संगनमत करून इतिवृत्तात आपल्या पदाचा गैरवापर करून फेरबदल केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर 39 आणि 39(1) अन्वये कारवाई करण्याची मागणी उपसरपंच यांनी केली होती. सदर प्रकरणी विस्तार अधिकारी यांनी चुकीचा एकतर्फी अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केल्याचा आरोप स्वप्नील कोठावळे यांनी केला आहे. याबाबत त्यांनी पुन्हा 39 आणि 39(1) अन्वये मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अर्ज केला असून दिरंगाई होत असल्याचे स्मरणपत्र दिले आहे.
ग्रुप ग्रामपंचायत बोरी हद्दीतील ग्रामपंचायत कार्यालय बोरी ते हनुमान मंदिर बोरी याच्यामध्ये रस्ता करण्याचे काम आमदार निधीतून मंजूर झालेले होते, पण सदर कामाचा ठराव हा खोट्या पद्धतीने घेण्यात आलेला आहे असे मी माझ्या निदर्शनास आले. त्यावेळी मी ती चूक विद्यमान सरपंच व ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्या निदर्शनास आणली आणि त्यांनी त्यामध्ये मला न विचारता किंवा कोणाची पूर्वपरवानगी न घेता त्यामध्ये खाडाखोड करून सदर ठराव बदलण्यात आलेला आहे. पण तो सदर ठराव बदलताना 3 महिन्याचा कालावधी हे ग्रामपंचायत अधिनियम पुस्तकात उल्लेख केलेला आहे की 3 महिन्याच्या कालावधीनंतर तो आपल्याला बदलता येतो. पण यांनी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थासाठी सदर ठराव बांधकाम समिती पेण यांच्याकडे परस्पर सादर केला व ग्रामपंचायतमध्ये तोच चुकीच्या पद्धतीचा ठराव ठेवण्यात आलेला आहे. याच्यासाठी मी 39/39.1 ची कारवाई होण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी अलिबाग यांच्याकडे अर्ज प्रस्तावित केलेला आहे. सदर अर्जाची सुनावणी लवकरात लवकर व्हावी अशी मी अपेक्षा करतो.